नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे काय नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ सत्तावन्न झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज आज बनवतोय आम्ही पावभाजी. मित्रांनो, इथे घेतले पावभाजी बनवण्यासाठी साहित्य. तर फुलगोबी, वाटाणा, बटाटे आणि टोमॅटो घेतले. तर आज ढोबळी मिरची नव्हती, शिमला मिरची. तर या शिम बिना विदाऊट शिमला मिरचीचा आम्ही आता पावभाजी बनवणार आहे. तर काल पाव घेऊन ठेवले. इकडे अन्वी आणि शिवम बसला इकडे मांडीवर. तर शिवम आम्ही इकडे बसले. हाय शिवम. हम्म. तर शिवमला नवीन गाड्या आणले, तर तुम्हाला दाखवतो शिवमच्या नवीन गाड्या. आणली का गाडी? तर चार मॉन्स्टर ट्रक घेतले.
आणि तू कुठं काढायची आधी गाडी
हम्म. हम्म.
बाबा
चार गाड्या घेतले.
फोटो काढ. हिरवी हिरवी.
तर हे चार मॉन्स्टर ट्रक घेतले, मस्त फिरती पळती. खाली पळून दाखव आणि
मला
खाली पळून दाखव. हम्म, इकडे दाखव दुसरी. रेड. हम्म. बाळा लागला रडायला. चल घे घे गाडी तुझी, घे घे. आला आला आला, घे खेळ.
फोटो काढायचा नंबरवर बसून.
मॉडर्न गाडी नीट ठेवा. डंपर दे रे त्याचा.
चल आपल्या गाडीची फोटो काढ. आपल्या गाडीला
इथं दोन आहे, तिथं दोन आहे. घे तुझ्या गाड्या, ट्रकमध्ये भर गाड्या. हां, ट्रकमध्ये ठेव. अरे ट्रकमध्ये ठेव गाड्या.
एक दोन एक दोन दोन ठेवते.
हम्म. हां, खेळा. तर खूप दिवसांनी आता पावभाजी बनवतोय आम्ही, मस्त खाऊ पावभाजी. तर मित्रांनो या तुम्ही पण पावभाजी खा. तर याच दिवसात पावभाजी बनवायचा बेत असतो, कारण या दिवसात फ्लावर वाटाणा असतो, ताजा ताजा भाजीपाला भेटतो हिवाळ्यामध्ये. तर थंडी पण खूप कमी झाली कालपासून, थंडी वाजत नाही. तर सुहाना पावभाजी मसाला आणला आहे.
झालं झालं आता संपलं. हे बाय पावभाजीसाठी साहित्य घेतले आपण. तर इथे घेतले बटाटे, इथे घेतले टोमॅटो, वाटाणा, फ्लॉवर आणि इकडे कांदा, लसूण, आलं लसूणची पेस्ट करणार आहे.
पेट.
हम्म, पावभाजी खायची ना तुला? हाय शिवम. हाय. <laughs> हां, असं काय बाळासारखी ॲक्टिंग करते ते. हम्म, हम्म. अरे सोनू, सोनू आहे तू? हां.
माझं काय नाव आहे?
अन्वी. <laughs>
हाय.
हम्म. चला आता पावभाजी बनवणार मम्मी आपल्याला. पावभाजी बनते इकडं.
मला पाहावं लागलं.
तर हे पाव आहे, तर फ्रीजर फ्रीजरमध्ये असेच ठेवले बी बिना कॅरी बॅगचे. तर कॅरी बॅगमध्ये ठेवायचे दिले सोडून, असेच ठेवले.
पप्पा काय?
हे पाव बाय थंड
खायला मागतील ते लगेच. वर ठेवल्यावर होतील थोड्या वेळानं मग.
कडक झा कडक झाले सगळे, पूर्ण कडक झाले.
पप्पा, आमची चप्पाची फोटो काढ.
तर पावभाजी झाल्यावर खाऊ आता. एकदम कडक झाले फ्रीजमध्ये, टन्नक झाले टन्नक. आहे ना रे बाळा? हे बाय कडक झाले, हे दाबू राहिले, कुडूप मोडू राहिले, टुडूक टुडूक.
नको नको, थंड आहेत.
मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
खडक.